Shri Swami Samarth. देव म्हणतात, बाळा काळजी करू नकोस, कारण तुझे दिवस परिवर्तित होत आहेत. तुझ्या मनातली शंका दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील तेव्हापासून तुझ्यासाठी ते परिवर्तन घडेल ज्याची तुला आवश्यकता आहे. त्या परिवर्तनासाठी तू तयार केल्या जात आहेस. बाळा, काही गोष्टी तुझ्या मनाने घडत नाही तेव्हा तू खूप काही ताण घेतोस, संघर्ष मनाने सुरू करतोस. प्रत्यक्षात तो संघर्ष तुला करावाही लागत नाही, पण तुझे मन विविध प्रश्नांनी आणि विविध संघर्षांनी भरून उठते आणि तू अनेकदा काही अशा कल्पना करतोस ज्या तुझ्यासोबत कधीही घडणार नाही. त्या कल्पनेमध्ये तू खूप काही असे विचार करतोस, कारण मी तर तुझा परमेश्वर आहे, तुझ्यासोबत आहे. जेव्हा मला तुझ्यापर्यंत येऊन पोहोचायचे असते तेव्हा मी या संदेशांद्वारा तुझ्यापर्यंत येतो. तुझ्या मनाला तो दिलासा देऊ इच्छितो. आजही तसेच काही घडणार आहे. बाळा, घाबरून जाऊ नको. भीतीने खूप काही अशा निराशांकडे वळू नकोस, कारण तुझा देव तुझी काळजी घेत आहे. प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबत आहे. तू जेव्हा जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा तेव्हा मी तुझ्या जवळपास आहे, हे विसरून जाऊ नको. तू जे काही कर्म करत आहेस ते मी सर्व काही पाहत आहे. म्हणून कधीही त्या कर्मांकडे दुर्लक्ष करू नको जी कर्म मी तुझ्यापर्यंत पोहोचवतो. कारण बाळा, जेव्हा तुम्ही ज्या काही गोष्टींची सुरुवात करू इच्छिता आणि देवाला आशीर्वाद मागता तेव्हा आशीर्वादही दिले जातात आणि त्यासोबत काही चमत्कारिक गोष्टी तुमच्यासोबत तुम्हाला अनुभवायला मिळू लागतात. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे स्वामी संदेशात स्वागत आहे. Shree Swami Samarth Sandesh तुमचे स्वागत करते. तुम्ही जर या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर ही देवाची खूण आहे की तुम्हाला देव काही सांगू इच्छित आहेत, तुमचे मार्गदर्शन करू इच्छित आहे. तुम्ही जर खूप काही प्रश्नांनी या क्षणाला ग्रस्त असाल, म्हणूनच देवाने काहीतरी संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यासाठी हा संदेश नियोजिला आहे. जर तुम्ही या संदेशाचे शेवटपर्यंत ऐकण्याचे कार्य केले तर तुम्हाला यातून मिळणारं काहीतरी देवाने ठेवलं आहे. नक्कीच हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी असू शकतो. जर तुम्ही पुढील काही मिनिटे मनपूर्वक हा संदेश ऐकला तर तुमच्यासाठी देवाचा संदेश, काही चिन्हे आणि काही संकेत प्राप्त होऊ शकतात. मन लावून पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्कारिक आशीर्वाद देणारी ठरू शकतात.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. जो कोणी माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवतो तो कधीही अंधारात जात नाही. त्याला खूप काही अशा गोष्टींचा सामना देखील करावा लागत नाही ज्याच्या त्याच्या मनात त्या गोष्टींची भीती आहे. मला तुझ्या मनातील ती भीती काढून टाकायची आहे, म्हणून आज या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण तुझा देव प्रत्येक क्षणाला तुला ती मदत देणार आहे ज्यासाठी तू प्रयत्न करत आहे. तुम्ही ते प्रयत्न करत राहा, कारण मोठे यश तुम्हाला कुठल्याही क्षणाला प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या जबाबदाऱ्या आपल्यावर घेतल्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न अधिक करा, कारण त्यातून मिळणारे हे आशीर्वाद तुमच्यासाठी असतील. तुम्ही तुमच्या प्रियजनांना आणि तुम्हाला आनंदित ठेवण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात तुम्ही त्यात अधिक यशाने भरल्या जाल. तुमचे प्रियजन तुमच्यासाठी जे काही करत आहेत त्यात तुमच्याच यशासाठी आणि आनंदासाठी काही गोष्टी केल्या जात आहेत. जर तुम्ही ते आनंदाने स्वीकार करत असाल तर देव तुमच्यासाठी अधिक आशीर्वाद, अधिक चमत्कार पाठवतात, ते तुम्ही स्वीकार करावे. जर या क्षणाला तू आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असशील तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे लिहा. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा देव तुम्हाला सांगतात की तुम्ही एकटे नाहीत, तर देव प्रत्येक क्षणाला तुमची मदत करत आहे. ज्या क्षणाला तुम्ही घाबरून काही गोष्टी सोडून मागे जाऊ इच्छिता, पण देव तुम्हाला त्याच वेळेस तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला सहाय्य करू इच्छिता आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी मार्गदर्शनही करू इच्छिता. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. स्वतः देव जिथे मार्गदर्शन करू इच्छिता ते तुम्ही स्वीकारावे, कारण त्यात तुमचेच कल्याण आहे. जर तुम्ही देवाचा मार्ग स्वीकारला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा दूरवर देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल, त्याचा आनंदाने स्वीकार करा, कारण तुमच्या मार्गात येणारे ते अधिक चांगले हे तुमच्यासाठी असेल. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा काही गोष्टींमधून भय वाटते की तुम्ही पुढे जाल पण ती गोष्ट घडेल की नाही, तुमचे मन साशंक होते. त्या क्षणाला देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात भेट देऊ इच्छितात की घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पुढे चालत राहा. तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही यशस्वी व्हाल, म्हणून मागे वळून पाहू नका, पुढे पाहत राहा, कारण मी सदैव तुमचे रक्षण करतो. तुम्ही ज्या ठिकाणी ते कार्य आरंभ केले आहे त्यातूनच तुम्हाला मोठं काहीतरी यश मिळणार आहे. त्या यशासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. जर हे यश तुम्हीही आपल्या इच्छित कालावधीत प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय स्वामी देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. तुमचे मनोबल वाढावे, तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जावे आणि तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा यावी यासाठीच या संदेशाचे नियोजन आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाची कृपा मला हवी आहे असे टाईप करायला विसरू नका. देवाचे कल्याणकारी आशीर्वाद सतत प्रवाहित होत आहे. स्वामींच्या या जगात तुम्ही त्यांना ब्रह्मांड नायक म्हणता. मग संपूर्ण विश्वास आपल्या ब्रह्मांड नायकावर ठेवा आणि प्रत्येक कार्यात तुम्ही जे काही कर्म करत आहात ते लक्ष पुरवून करा, कारण तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जातील आणि तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यावर आणि तुमच्या सुखद कुटुंबावर आशीर्वाद वर्षाव करतील. जर तुम्ही देवांचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर काही चमत्कार घडतील जे तुम्हाला हवे आहेत. तुमच्या उणीवा दूर केल्या जातील आणि तुमच्या प्रियजनांच्या भेटी तुमच्यासोबत होतील. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. तुमचे तुमच्या कुटुंबावर, तुमच्या देवावर विश्वास असेल, तुमचे प्रेम असेल तर आत्ताच माझे माझ्या देवावर, माझे माझ्या कुटुंबावर प्रेम आहे असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सुरक्षित, आनंदित आणि प्रगतीच्या मार्गावर नेवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.